आणि येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज आहे पंधरा ऑगस्ट, आपल्या देशाचा स्वातंत्र्य दिन. त्यानिमित्त मी ध्रुवतेज अनुजा राजकुमार देशमुख भाषण करणार आहे. ते तुम्ही मनापासून ऐकावे ही नम्र विनंती. खूप वर्षांपूर्वी इंग्रज आपल्या देशात राज्य करण्यासाठी आले होते. त्यांना आपल्या स्वातंत्र्य सैनिकांनी देशातून हाकलून लावले. एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. देशाला स्वतंत्र करण्यासाठी जे स्वातंत्र्य सैनिक लढले त्यांना प्रथम मी वंदन करतो व तिरंगा झेंडा सलाम करतो, कारण हा तिरंगा झेंडा आपल्या देशाची शान आहे. तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे, मान पहिला भगव्याचा, मंत्र देतो त्यागाचा, मान दुसरा पांढऱ्याचा, मंत्र देतो शांतीचा, मान तिसरा हिरव्याचा, मंत्र देतो समृद्धीचा, रंग निळसर चक्राचा, मंत्र देतो धावण्याचा. तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे. या तिरंग्यासाठी आपण सुद्धा चांगले काम केले पाहिजे. त्याचेच एक उदाहरण पहा. भारतीय सैनिकांनी दहशतवाद्यांना धडा शिकवण्यासाठी ऑपरेशन सिंधू हे युद्ध केलं. त्यावेळी पंजाबच्या सीमेवर श्रवण दहा वर्षाचा श्रवण सिंग या मुलाने सैनिकांची सेवा केली. त्याने सैनिकांना दूध, चहा, लस्सी आणि पैसा पुरवले. आज आपले सैनिक सीमेवर उभे आहेत म्हणून आपण सुरक्षित आहोत. फ्रीजमध्ये आईस्क्रीम ठेवायचा कप्पा किती गार असतो माहिती आहे ना? तेवढंच थंडीत ते जम्मू काश्मीरमध्ये बंदूक घेऊन उभे असतात. तव्यावरची चपाती जशी पुरते तशा राजस्थानच्या पोहणाऱ्या वाळवंटात ते सीमेवर फक्त आपल्यासाठी, आपला देश सुरक्षित राहावा यासाठी. असाच एक आपला वीर जवान, ज्याने एकोणीसशे बासष्ट साली चीनसोबतच्या युद्धात एकट्याने तीनशे शत्रू मारले. त्याचे नाव होते रायफलमॅन जसवंत सिंग रावत. चीनकडे आपल्यापेक्षा जास्त सैनिक आणि बंदुका होत्या. शत्रू आपल्या सीमेच्या खूप जवळ आले होते. त्यावेळी एकोणीस वर्षाचा जसवंत सिंग त्यांच्यासोबत लढला. शत्रू समोर दिसत असताना देखील दोन्ही हातावर पुढे सरकत सरकत तो शत्रूंच्या खूप जवळ गेला आणि हातातील बॉम्ब शत्रू फेकला. शत्रूंकडे असलेले मशीन गन घेतले आणि त्यांच्यावर ठो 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 गोळीबार सुरू केला. जसवंत सिंग एकटेच होते, पण त्यांनी युक्ती केली. लढण्यासाठी अनेक बंकर तयार केले होते. ते एकदा ह्या बंकरमधून तर दुसऱ्या बंकरमधून गोळीबार करायचे. शत्रूंना वाटले पुढे भारताचे खूप सैनिक आहेत, पण ते एकटेच लढत होते. बहात्तर तास म्हणजे तीन दिवस हे आपल्या वीर सैनिकांनी शत्रूला आपल्या देशाच्या सीमेच्या येऊ दिलं नाही आणि एकट्याने तीनशे शत्रू मारले आणि लढता लढता आपल्या देशासाठी शहीद झाले. पण चीनला आपल्या देशात येऊ दिलं नाही. सैनिक खूप शूर असतात, खूप धाडसी असतात. आज ते तिथे उभे आहेत म्हणून आपण पंधरा ऑगस्ट साजरा करत आहे. ते या देशाचे खरे हिरो आहेत. पिक्चरमध्ये दिसतात ते खरे हिरो नसतात. सैनिकच आपल्या देशाचे खरे हिरो आहेत. त्यांना माझा सलाम. त्यांच्यासाठी दोन ओळी म्हणतो आणि थांबतो. ए मेरे वतन के लोगो, जरा आंख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Such a powerful confidence and uh, speech by our younger speaker. Let's